प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
संविधान, भारताचे संविधान, भारताचे संविधान हे फक्त संविधान नसून तो भारताचा प्राण आहे. संविधान आहे म्हणून भारत आहे, भारत संविधानावरती तरलेला आहे. मित्रांनो, आपल्या बाजूला ज्या वेळेला आपण पाहतो त्यावेळेला ह्या जगामध्ये असे अनेक राष्ट्र आहेत की ज्यांच्या पोटातून असंख्य राष्ट्र निर्माण झाली. उदाहरण म्हणून बाजूच्या पाकिस्तानमधून देखील एक नवं राष्ट्र जन्माला आलं बांगलादेश नावानं. त्या बांगलादेशमध्ये देखील अभूतपूर्व उठाव झाला, जनतेच्या असंतोषाला तोंड द्यावं लागलं. नेपाळ असो की मालदीव, श्रीलंका असो की अन्य देश, जनतेच्या रोषाला सामोरं जावं लागलंय. बलाढ्य रशिया असंख्य तुकडे झालेत. कोरिया सुद्धा यातून सुटला नाही, कोरियाचे देखील तुकडे झाले. परंतु 1947च्या नंतर या भारताला एक संघ आणि एक संध ठेवण्याचं काम जर कोणी केलंय तर ते फक्त आणि फक्त भारतीय संविधानाने. बाबासाहेबांचे जर संविधान भारतामध्ये नसते तर आज भारताचे देखील शकल शकल उडाली असती, परंतु या संविधानानं भारताला बांधून ठेवलंय. भले या संविधानाचा अनेकांनी राग राग केला, द्वेष केला, करत आहे, परंतु ज्यांनी ज्यांनी काल या संविधानाचा राग केला, संविधानाचा द्वेष केला, आज तेच लोक संविधानाला शरण आलेले आहेत, संविधानाचे गुणगान गाताना दिसत आहे. ज्यांना या देशातली लोकशाही मान्य नव्हती, ज्यांना या देशातलं संविधान मान्य नव्हतं, आज ते त्या संविधानासमोर नतमस्तक झालेले ते आपल्याला आढळून येते, दिसून येते. शिवसेना, बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना देखील ठोकशाहीवरती विश्वास ठेवणारी, परंतु आज ही शिवसेना महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली
आरपार बदलल्याची दिसून येत आहे. एकनाथराव शिंदे यांची शिवसेना घराघरात
एकनाथराव शिंदे यांची शिवसेना आज शाखा शाखांमध्ये संविधान देणार आहे, वाटप करणार आहे. मित्रांनो, आपण पाहतो संविधानाच्या नावानं पुतना मावशीचं प्रेम दाखवणारे तथाकथित पक्ष संविधानाचेच लचके तोडत असताना, संविधानाचा घात करत असताना, संविधानाची रोजच्या रोज हत्या करत असताना एकनाथ शिंदे यांनी घेतलेला हा क्रांतिकारी निर्णय कौतुकास्पद आहे. तुमचे आमचे एकनाथराव शिंदे यांच्याबरोबर कितीही लाख राजकीय मतभेद असले तरी सुद्धा या क्रांतिकारी निर्णयाबद्दल आपण त्यांचे स्वागतच केलं पाहिजे. एकनाथराव शिंदे एक उदारमतवादी नेते आहेत. त्यांनी आपल्या जाहीर भाषणांमधून अगदी नरेंद्र मोदी यांच्या समोर देखील त्यांनी अनेकदा आपल्या भाषणांमधून जाहीरपणे संविधानाप्रती आपला आदर व्यक्त केलेला आहे. अनेकदा ते आपल्या भाषणातून संविधानाची थोरवी गातात. फक्त एवढ्यावर ते थांबले नाही, फक्त भाषणामधून भाषणबाजी न करता त्यांनी ते कृतीमध्ये आणून दाखवलंय. होय, शाखा तिथं संविधान मामूली गोष्ट नाही, साधी सोपी गोष्ट नाही, अतिशय क्रांतिकारी घटना ही. आणि ह्या क्रांतिकारी घटनेचे एकनाथराव शिंदे हेच प्रमुख असल्यामुळं त्यांचे अभिनंदन केलंच पाहिजे. एकीकडे संविधानाचा गळा घोटण्याचे काम सुरू असताना दुसरीकडे आपल्या शाखांमध्ये संविधान देणं आणि त्या संविधानाच्या रूपानं आपल्या शाखा शाखांमध्ये भीम विचार पेरणं हे धाडसाचे काम आहे आणि ते धाडसाचे काम एकनाथराव शिंदे करत आहे. संविधान म्हणजे काय हो? संविधान म्हणजे आंबेडकर आणि आंबेडकर म्हणजे संविधान. जिथं संविधान आलं तिथं आंबेडकर आले, जिथं आंबेडकर आले तिथं संविधान आलं आणि हे संविधान एकनाथराव शिंदे आपल्या शाखा शाखांमध्ये देत आहे. हे क्रांतिकारी पाऊल आहे, क्रांतिकारी निर्णय आहे आणि त्या क्रांतिकारी निर्णयाचं आपण निश्चितच स्वागत केलं पाहिजे. आम्ही सुद्धा आमचे राजकीय मतभेद लाख असतील, परंतु भीम आर्मी संविधान रक्षक दलाच्या वतीनं सन्माननीय एकनाथराव शिंदे यांचे जाहीर आभार व्यक्त करतोय. एकनाथरावजी, आपण संविधानाला मानता, संविधानाला सर्वोच्च ठिकाणी ठेवता, संविधानाबद्दल आपल्या मनात अपार आदर आहे. हाच आदर, संविधानाप्रती प्रेम इतरांच्याही मनात आपण निर्माण कराल ही अपेक्षा आहे तुमच्याकडून. संविधान गौरव दिनानिमित्त आपणा सर्वांना महामंगल सदिच्छा.
संविधान चिरायू हो या मंगल कामना. जय भीम, जय संविधान, जय भारत. क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.